तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना, इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना, तर या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजूनपर्यंत वितरित करण्यात आलेले नव्हते, पण आता शासनाकडून एक नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या सर्व योजनेचे माहे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लवकरच लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. आणि या संदर्भात शासनाकडून अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय GR निर्गमित करण्यात आलेला आहे ते आपण समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बघूया काय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत हा GR दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर महिन्याचे पैसे वितरित करण्यासंदर्भात हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते बघूया. तर शासन निर्णय बघा, राज्य पुरस्कृत इंदिरा गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनातील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत इंदिरा गांधी अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनातील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहून योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना व इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना, तर या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लवकरच वितरित करण्यात संदर्भात शासनाकडून हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता लवकरच माहे नोव्हेंबर महिन्याचे पैसे या सर्व योजनेचा लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती या योजनेच्या निधी वितरणासंदर्भातील माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.